हे बघा, ही आपली मस्त डाळमेथी तयार झाली. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मेथीची भाजी निवडून धुवून घेतली बघा. आज मेथीची भाजी करूया. मेथीची भाजी तर नेहमीच करतो आपण सुकी. आज मी डाळ मेथी करणार आहे, पातळ. जशी आपण डाळ पालक करतो तशी डाळ मेथी करणार आहे. तुरीची डाळ घेतली बघा, थोडे शेंगदाणे घेतले. डाळ धुवून घेते, भाजी धुवून घेतलेलीच आहे, चिरून घेते बारीक आणि मग शिजायला घालू आपण कुकरमध्ये. बारीक चिरायची. शिजायला घालते भाजी मी. ह्या ग्लासाने 2 ग्लास पाणी घालते मी. डाळ धुवून घेतलेली घालते त्यात. शेंगदाणे घालते. 3 शिट्ट्या होऊ देऊ आता. शिट्ट्या होऊ देते, मग आपण ते भाजी फोडणीला घालू. गार झाला कुकर, 3 शिट्ट्या होऊ दिल्या.
रवीनं घोटून घेऊ भाजी ही. कढई ठेवली इकडं तावा पाहिला. त्यात मी आता एक चमचाभर बेसन पीठ घालते, एक चमचाभर. हो. चांगली घोटली भाजी ही, दाखवते तुम्हाला. फोडणी घालूया आपण आता. तेल घालते, लसूण घालते व लसूण हा असा जाडसरच ठेवायचा, म्हणजे तो भाजी तसा दिसतो उठून. मोहरी घालते. मोहरी थोडी फुलली की मग जिरं घालायचं. जिरं घालते, थोडीशी मिरची कुटलेली घालते आणि थोडंसं लाल तिखट पण घालणार आहे, अगदी थोडंसं. हिरवी मिरची घालते, हळद घालायची, हिंग घालायचं. हिंग घालते एक चमचा, सॉरी अर्धा चमचा. हिंग घातलं. आता थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घालते थोडीशी. हे याने काय होतं, थोडीशी भाजीला रंग येतो चांगला. आपण हिरवी मिरची घातली, फोडणी घालते आता याला. अशी मस्त चर्र अशी फोडणी घालायची. लाल तिखटाने भाजी अशी छान दिसते. चांगली आता हे थोडीशी भाजी शिजू द्यायची. हे बघा, ही डाळ पण चांगली आपण घोटून घेतली, पण अगदी वरणासारखी डाळ गिर्र नाही घोटायची, थोडीशी डाळ अशी दिसली पाहिजे त्या भाजीमध्ये. हे बघा. एक 5 मिनटं शिजू देते. मीठ नाही घातलं, मीठ घालते.
मीठ घातलं. तुम्ही करता का अशी मेथीची भाजी, पातळ डाळ मेथी? कमेंट करून सांगा. सुकी भाजी तर आपण नेहमीच करतो. आपण मेथीचे भरपूर प्रकार करतो. कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे रोजच्या रोजच्या माझ्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. ही अशी आपली डाळ मेथी.